<laughs> दिदूची टकली करायला घेतली. दिदू दिदू रास करते काय रे? तुला मस्त गजरे घातले. दिदू ए दिदू <laughs> मस्त दिसते. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आता मस्त आम्ही रेडी झालो, कारण की आम्ही आता दर्शनाला चाललो वरती. तर लेट पण झाला आम्हाला, कारण की तरी किती वाजले असतील, 9:30 10 वाजले ना.
आवरा टाइमपास.
आम्हाला लवकर जावायचा होता, पण ही लोक उठायलाच मागत नाही. आम्ही 6 वाजल्यापासून उठलो ना.
मग
दादा तुम्ही कौशी उठतास बोलला तर आ बोला आई
चला चला पटापट चला.
चला. हे बघा दिदूचा ड्रेस. दिदू मला दे, दिदू मला दे. आणि आम्ही सर्वांनी एक मॅचिंग केले ना काय का.
हो.
हे बघा इथे करिश्मा, इथं रेणू, इथं बाय. काय करतं
काय
काय नाही. ते मैनूला पण आणले आम्ही. मैनूला पण साडी शिवायला पाहिजे होती ना. काय बोलत? अय चाल, हे बघ अय उठ, लोलते बघ ऐसा तो. <laughs> आणि ही रुई आमची. दिदू मस्त दिसते आता. दिदू टकली होणार आमची.
टकली होईल टकली.
दिदू तुला तू बघून घ्या आता. ऐ दीदी नाही रडतय ती.
हा येतो थांब.
<laughs> परत डोंगर चढणार तू? <laughs> हा बघा आत्ताच आलाय डोंगर चढून. काकाचा पोरगा आहे धनंजयाच्या. आणि आता परत चढणार तू? <laughs> कोण अर्ध्यातून गेले असतील ना.
डायरेक्ट वर गेलेले आहे.
हा मग तेच. ए तुम्ही जाशाल ना वरती पाय पडायला?
मग दर्शन नको घेऊ आम्ही.
हा देवाला.
दर्शन नको.
आई ग, त्याला जावाचा नाही. हा <laughs> लेक मॅचिंग आली नाही ना. हे असा फोटो काढायला पाहिजे ना एकच. आता आता वातावरण काय बोलतो रेणू? नाही बघ आल्या, थंड थंड हवा आहे.
वातावरण थंड. बाहेरच नाही आलो आपण, बरं वाटतंय.
नाही आम्ही मग नाही आलो. हे बघा आल्या. <laughs> चला हाय. <laughs> चला
चला एक वेळ वरती.
लय भारी वातावरण वाटतं ना नो.
मस्त.
हा तरी लय लेट आलं.
तरी लय लेट आलो.
एकदम शांत वातावरण वाटतंय.
9:30 झाले. ऊन नाही अजिबात.
9:30 झाले, अजिबात ऊन नाही, थंड आहे उलट. आपले ते साईडला उलट गरम होतंय, पण आहे अजिबात एकविरेला गरम नाही होत ना.
नंतर मस्त नाही होत.
हा आता आम्ही चाललोय दर्शनाला. आता बघूया किती लाईन आहे वरती. तो सांगत होता बारका का गर्दी आहे म्हणून ना.
हा
तर चला मग, गर्दी बघा रास. काय बोलतो रे नो?
चला, आणि शॉर्टकट मारा. गजरे घेते.
हा, मावळलेत का दादा एवढं?
बघ.
कमी कर ना.
आम्हाला दोघींना टाकून सगळी पुढे गेले नाही ना, कारण की आम्ही आहेत आहे ठीक आहे.
हा, ते बघ. ते काय नाही गेले, ते बघ हाय.
आम्ही गजरा आणायला गेलतो ना दोघी जणी, नाही ना, दमले लागते.
हम्म.
तुला मस्त गजरे घातले. दीदू, ए दीदू, <laughs> मस्त दिसते ना. झोप आली तिला. हा ऐ दीदी, असं बघ. दीदी असं बघ, कशी बघते तू? नाही, झोप आली. <laughs> राज करते बघा. ए करिश्मा, चल. ही साडी नको बाय, त्याच्या हार घे ना मोठा.
हार कसा हार? नाही नाही, मोठा हार
साड्या काय घालतात बाय.
50 वाली आहे काय?
घेतला, चल.
श्रवण पुढे.
सुनता, मस्त हार घेतलाय. हा लाईन बघ ते, लास्ट लाईन ना.
काय? हा.
बघ अशी कशी वाकडी तिकडी. काय बोलता?
काय
हार परत पडली तर राहू दे, राहू दे. <laughs> तुझी टकली करायला घेतली. दीदू दीदू थांबे. आ आ आ आ आ, झालं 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 झालं. दीदू दीदू, ए दीदी बाय, दीदी बाय, दीदी दीदी. बघा सगळे हवा घालतायत.
दीदी, हे दीदी, मस्त दीदीची टकली पण केली आणि आता आमचं दर्शन झालं. आता चाललो आम्ही फोटो काढायला बाहेर.
दर्शन झालं.
मुख दर्शनच केलं आम्ही, कारण की जाम गर्दी आहे. बघू घर जाताना एकदा जाऊन येऊया ना, परत येऊया का? हा, परत येऊया आपण.
आलो तर येऊया.
हा, आलो तर येऊया.
येऊया आलो. बायसन गेलेले का?
हा, पण ते कसं 250 रुपये पास नाही काय ग. आम्ही बोललो मुख दर्शन घेऊ आणि जर मग दुपारी काय कमीच होईल मला तर वाटतंय, आवरी गर्दी नसेल तर मग जमला तर येऊ आम्ही परत दर्शनाला ना, नाही जमला तर मग बघू, मग पुढच्या वेळेस आल्यावर दर्शन करू. तर चला मग आता मस्त फोटो काढतो आम्ही ना.
हा.
हे पडतंय डोंगरावरशी ना. हा काय ग, हा डोंगरावरशी मस्त पाणी पडतंय.
आता पाऊस येणार आहे.
हा हा, कया काढतात?
मग इथंच काढा या. ए या.
केस कुठे आहेत तुझे?
ए दीदी, आई केस केस.
केस कुठे आले? केस शोधते.
ए केस केस केस. ए या या.
आई रडते अजून, केस लात लावले बघ.
ए ती पण रडते बा खेळला पाहिजे.
काय काय झाला? नाराज झाले ती
तुम्ही येऊ खेळ ना, ते ऐकत नाही. रडतोय तेव्हा खेळला पाहिजे.
नाही ना? आई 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 आई
ए या फोटो काढू.
आई रडली. आता ब्लॉग मध्ये रडताना दिसली गा.
जाऊ दे, दिसू दे. किती पतंग करते आज.
रास कर काय रे? तो बाबू हलतोय मस्त बघ ना, रडतच नाही. हा मस्त नाचतोय त्या खोल्यात बसून टोपलीत.
तर कुठला कलर घेऊ?
काय झाला? दुःख झाला
होय, कुठला कलर घेऊ पाहिजे त्याला?
काय तुला आबू बुबू? अरे पोराचा आहे बाबू, तू यो घे ना बॉयचा.
नाही द्या. माऊ हा द्या. देतोय 150. तिला नाही, तिला माजर पाहिजे. श्रवणला.
घे. तुला काय पाहिजे? भोका काय पाहिजे? शांती पाहिजे.
मामाने ना
काय करता? घे दे, घे घे. 3 वाजला तरी आमचा जेवाचा पत्ता नाही अजून. जेवण म्हणजे चिकन आणि भात झालाय, म्हणजे बारकी पोरा जेवल्या, पण मटण नाही झाला अजून. आणि पाऊस तर रास पडते नाही नो. आणि आम्हाला रील पण नाही काढायला भेटले,
एक पण वरती नेटवर्कच नाही.
वरती नेटवर्कच नाही. रील काढायची होते आम्हाला, पण रील पण नाही काढायला भेटले. काय बोलते रील?
हा.
हा हे बघा रास पाऊस.
लय पाऊस आहे.
ए धनंजय, कैसा वाटतंय तुला? हा पाऊस बघा लईच पडतोय ना.
जाता का भिजाला? हा लय भारी ना. खिडकीत बघतात तसं पाऊस कवा बघलाच नाही असं बघतात. मैनू, ए मैनू, जेवली? मैनू जेवली तू? जेवली? बघा मस्त पाऊस पडतोय. आईचा विषय झाड आहे, भारी वाटते ना आई? नीट घाला असा. आईचा फोटो काढू का? दादा बघ मग हिशोब हिशोब घेतली पार्सल ना. ही बघा सगळ्या आता आम्ही जेवायला बसलो 3:30 वाजता. हा हा हे काय बाईने आणला सगळं. हे बघा चिकन आणि हे बघा मटन आणि यो भात. कशात डब्यात भाकरी आहेत ना. ये जवळ आहे जेवायला, जवळ आहे. आ घेतली त्यांनी प्रसाद जेवायला आलो जेवूनशी. हा हे काय तुला किती दोन पाहिजेत बाई तुला? हे बघा आता आम्ही पोचलोय. काल पण आलतो ना नू?
हा.
ते आता आलो संध्याकाळी. आई माऊलीचा दो दो. आई माऊलीचा दो दो. माझे एकविराईचा दो दो. चला आम्ही चाललो सगळीजण घरी चाललो.
हा.
जय! निघालो होता आम्ही घरी जायला, लवकरच निघालोय.
हा हा.
नाही नो काय बोलतस?
काय बोलू?
नाही ट्रॅफिक आहे बोलतात. आम्ही मंगळवारी दर्शन घ्यायला गेलो तेव्हा पण ट्रॅफिक होती ना. खाली पायथ्याशी इथं चिक्क्या घेऊन आलो, प्रसाद घेऊन आलो थोडा आणि दर्शन घ्यायला गेलो, कारण की पायथ्याशी इथं काल गेलतो ना आम्ही.
हा. नाचलो बिचलो जाम.
हा नाचलं दाखवलं नाही.
दाखवलं. पाऊस पाऊस पण.
आणि पाऊस तर जामच आहे इथे, आता पण पाऊस पडतोय बाहेर. मगाशी मी तुम्हाला दाखवलंय ब्लॉग मध्ये बघा. आणि चला आता आम्ही डायरेक्ट घरी जाणार आता ना.
हा.
चला बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये लवकरच.